नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
प्रजासत्ताक दिनाच्या सर्व अकोला जिल्ह्यातील व अ, अकोला शहरातील तसेच डाबकी रोडवासी यांना खूप खूप शुभेच्छा. सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिवस हा जेव्हा भारतीय राज्यघटना अंमलात आली, म्हणजेच काय की प्रत्येक व्यक्तीचं हे कर्तव्य आहे की संविधानानुसार नियम घालून दिलेले नियमानुसार आपलं जीवन जगावं, संचार करावे. प्रत्येक गोष्टीचं त्यामध्ये सर्व सार नामावलेलं आहे. म्हणजे हे जे काही कायद्यानुसार कामं चालतात ते सर्व काही संविधानात समावलेलं आहे आणि आपल्या भारतीयाचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. त्याचप्रमाणे अकोलावासियांचं सुद्धा कर्तव्य आहे. तर जनतेला आव्हान आहे की इथून पुढे असो की यापूर्वी असो, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रत्येकाने आपल्या कायद्याच्या कक्षेत राहून त्या पूर्ण कराव्या. आणि परत एकदा मी शुभेच्छा देतो सर्वांना की गणतंत्र दिवस जो प्रजासत्ताक दिवस आहे तो त्याबद्दल सर्वांना एकदा परत खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.